फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
अपक्ष उमेदवार संभाजी शेठ पाटील यांना मतदारांचा प्रतिसाद. खानापूर विधानसभा मतदारसंघाचा प्रचार शिगेला पोहोचला असून निवडणुकीच्या रिंगणात उभे असणारे सर्वच्या सर्व चौदा उमेदवार हे प्रचार करण्यासाठी दक्ष आहेत. प्रत्येक उमेदवाराचा आपापल्या परीने प्रचार सुरू आहे. आटपाडीचे सुपुत्र व गलाई व्यावसायिक संभाजी जगन्नाथ पाटील हे अपक्ष उमेदवार गेल्या दहा वर्षांपासून गलाई व्यावसायिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तसेच आरोग्य शिबिर, रोजगार मेळावा, महिला मार्गदर्शन शिबिर, कोरोना काळ व अन्य समस्यांवेळी आपत्तीग्रस्तांना मदत अशा विविध माध्यमातून संभाजी शेठ पाटील यांनी सामाजिक क्षेत्रात मोठे काम उभारले आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आटपाडी शहर, आटपाडी तालुका व विटा शहर परिसरातून सर्वसामान्य मतदारांचा उत्तम प्रतिसाद असल्याचे व आपण निवडून येणार असल्याचा विश्वास संभाजी जगन्नाथ पाटील यांना वाटतोय. पाहूया ते काय म्हणाले आहेत.
आणि भगिनींना मी आवाहन करतो की गेली पाच ते दहा वर्ष मी तुमच्या समस्या सोडवत आहे आणि आज मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं विधानसभा म्हणून एक अपक्ष उमेदवार म्हणून मी लढवत आहे. तरी माझं चिन्ह आहे मोत्याचा हार. आपण सर्वांनी त्या मोत्याच्या हारावरती हारासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावी करावा आणि आपल्या भावाला विधानसभेत पाठवावे. तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, मी विधानसभेत मांडणार आहे. संपूर्ण ताकदीने विधानसभात आवाज आवाज उठवणार आहे. तरी सर्वांना अजून एकदा आवाहन करतो की सर्वांनी मो मोत्याचा हार या चिन्हावरती बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावे, आपल्या या भावाला विधानसभेत पाठवावे, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.